त्याला अचानक प्लॅन झाला आमचा फिरायचा. तर गाईस व्ह्यू बघा. वर थोडा खतरनाक आहे. एक नंबर. थोडासा क्लिप करायला थोडा प्रॉब्लेम येतोय, कारण ते स्टिक लावले ना, स्टिकमुळे काही दिसत नाही. अरे बोलायला आवाज नाही येत आहे. पहिल्याच ब्लॉग मध्ये इज्जत घालू नको. त्या आईला पहिलाच आहे मग.
पहिला फर्स्ट टाइम.
म्हणजे केलाय तो, पण हा एक्सपिरियन्स जरा चांगला आता. तर काय असे माझे मित्र म्हणजे माझी मस्करी करतायत, तर तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, मग यांना मी चांगला बोलू शकतो.
ए झाड्या, ए झाड्या, अरे तू चांगल्याच गाडीवाल्याच्या हातात द्यायला का? आम्ही तुला शिव्या घालून मला लय हसा येतो, असा बोलायला लागला पाठी बोलायला लागला की.
हसायलाच पाहिजे ना.
नाही नाही जाऊ दे. अरे हसायचा सोड, मला जाम आता वेगळाच वाटतो, बडबडायला लागलं की पाठी.
यायला हसला तर हसला, शिव्या तर शिव्या. याला जाऊ दे. गाडीवरचं शॉट जास्त नाही घ्या ना, थोडं थोडं घ्यायचं, मग चालताना घेऊ. वरती गाडी जात नाही, फिरत जातो तिकडे आपण.
कुठं? अरे गोवळकोट गडावर काय आहे, जो धावून आलेला आहे.
हा गोलकोटला आता वरती जाणार नाही रे गाडी.
नाही पण तिथं जाऊन काय, धावून आलेला आहे मी.
अरे त्या आयला रघुवीर घाटात आम्ही जाऊन आलेलो आहे.
मी याला बोलवतो होतो रघुवीर घाटात जाऊया, आणि मी नाही ना अजून गेलो.
अरे काय आता आता थोडी ना मजा आहे तिथं रघुवीर घाटात.
आईला इथं मजा असते.
तू गेला, तू आयटमला घेऊन गेला असशील मग
नाही रे बाबा, बघितलं नाही अजून तर आयटमला घेऊन कुठं जाऊ?
दिसता मग बॅक कॅमेरा झाला दिसणार. Back back. Guys हा काय म्हणतोय, रघुवीर घाटात जायला पाहिजे होता.
नवानगरात कोण होता?
रघुवीर घाटात आता तिकडनं जायचा.
नवानगरात कोण आहे?
पोरगी वगैरे कोण नाही.
गाईज, पाऊस आला बघा. तो एक आमचा गँग मेंबर तिकडे गेलाय. रेनकोट घालायला लागला आम्हाला, मी पण घातलाय बघा. हवा भरून घे नाही तर. पाऊस आला मधीच अचानक, काय सीन झाला, जोरातच आलाय पाऊस. तर गाईज, आम्ही आलेलो आहे आता कळंबस्त्यामध्ये. हे बघा, माहीत टायर सेंटर, हे त्यांच्या ओनर आहेत. नाव काय तुमचं?
अशरफ अन्सारी.
जर तुमच्या इथे यायचं असेल तर काय लोकेशन काय तुमची?
कलमस्ते, कॅनरा बँकच्या समोर.
Okay okay. तर हे बघा, त्यांचे एकदम मस्त कलाकृती आहे. टायरपासून काय काय बनवलं आहे बघा. बघा.
काय आहे माहिती आहे ना?
इकडं पण दाखवलं आहे बघा. या झाडाचं नाव काय? त्या बसण्यासाठी काय काय, कुठं काय काय बनवलं आहे बघा. बसण्यासाठी पण खूप काय काय बनवलेलं आहेत. एक नंबर इंजिनियरच आहे, एक नंबर.
झाडे. सर, पाऊस झाला.
बघा कसं कसं काय काय आहे. टू व्हीलरसाठी 10 रुपये हवा, फोर व्हीलरचे 20 रुपये. यायचं असेल तर कुठे? कळंबस्त्यामध्ये यायचं आहे. चला, बोर्डसुद्धा दाखवतो तुम्हाला मी, बोर्डसुद्धा दाखवतो.
बोट बोट.
हे बघा. चला. हा, काय बोलतोय? पोस्टर घेतलाय ना. तर गाईज, आम्ही आता बसतोय गाडीवरती, पाऊस गेलाय. चल रे ड्रायव्हर, चल.
तुम्ही याल फास्ट.
ड्रायव्हर.
मग?
डायरेक्ट ड्रायव्हर केला.
फास्ट याल.
ड्रायव्हर आमचा आता बघा बिझी होता.
डायरेक्ट ड्रायव्हर केला ना मला.
Scuba driver, scuba driver आमचा रायडर आहे ड्रायव्हर, त्यामुळं काय भीती नाही आम्हाला. किती पण लांब राहू दे, आम्ही जाऊ शकतो. बस, चल बस. माझं नाव सबस्क्राईब करा, यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करतो ना, काय बोललाय?
माझ्या आयडीचं ना, Akshay Dhadve म्हणून यूट्यूबला टाका.
Akshay Dhadve ना?
हां, धाडवे.
धाडवे.
ओके.
ओके.
चालेल, चला.
टाटा आणि व्हॉट्सअपला मी बघतो.
हां, ओके, चालेल.
सबस्क्राईब पण करतो आणि लाईक पण.
ओके ओके, चालेल.
एक लाईक वाढली बघ लावले.
सबस्क्रायबर भेटला, चल. तर गाईज, माझा पहिला सबस्क्रायबर भेटला होता इथं. तर मला माहीत नव्हतं की माझं एवढं मोठं नाव आहे, पण मला आता जरासं भारी वाटतंय की माझा पहिला सबस्क्रायबर भेटला होता म्हणून. कसं कसं 24च आहेत फक्त. जाते आता मला सांगायला. तुम्ही जर साथ दिली तर होतील. हा?
5 मिनिटाचा.
अरे आता सेफ्टी घेतलेली तर काय बिघडते काय? सेफ्टी बाळगली की बिघडते काय?
मी बघतो काय माहिती, तो बघायचा, बघून सुख घ्यायचा.
तर गाईस एवढा आमचं नशीब खराब आहे ना, तर 5 मिनिटं थांबलेला आहे तर इथं फाटक पडला. आईला नशीब लय घाण आहे रे आपला. इथं आल्यावर थांबायला लागेल परत.
तुझा गाणं आहे, ब्लॉगर आहेस ना, ब्लॉगर आहेस ना, तुझा गाणं आहे, आमचा नाही.
हा त्या आईला पहिला सबस्क्रायबर आहे माझा फॅन भेटला होता, माहितीये काय तुम्हाला?
आमचा चांगला आहे. बोलतो सबस्क्राईब करतो, लाईक पण करतो.
तिथं येड्या. गाईस इथं आलेले आहेत आम्ही फाटका तिथं.
दाखवलं ना नक्षी टायरची.
बघा आमचा फाटकात आता थांबलेला आहे. नशीब घाण आहे रे, 5 मिनिटं थांबलेला पण ट्रेन आता ट्रेन येणार आहे, तुम्हाला दाखवतो. अहमदाबादला जाणार आहे. याला ट्रेन काय येईना फोन करतो.
होय येऊ कोलकोता
तर गाईस ट्रेन येते आता, मानगाव एक्सप्रेस. ये लवकर आहे, मागापासून ट्याव ट्याव करते. आली आली. जाताव काय तुम्ही? जाताव काय रे तुम्ही? अरे सुजल जातोस काय? ऐ जाताव काय रात्री? मुंबई आलं मरायला आलं तिकडं,
लास्ट चला.
तिकडनं घालायचे ना ह्याच्या आईला. तर काय बघा मुंबईकर रात्री जाणार आहेत, कशा आलेत काय माहिती.
थांबलो
1 2 3. इथं खाली रस्ता का पॅक झालाय पूर्ण पुढं बा, बेकार एकदम. तर फाटक खोलला आहे, चला आम्ही आता निघालोय, आम्ही आता. गर्दी बघ काय गाईस, गर्दी एकदम चेप आहे.
अशी लाजवायची रे
हो चिपळूणचे लाल परी,
तिच्या कानात तुला
चिपळूणचे लाल परी. हो आलूचा लटक, सॉरी.
आणखी रे नाही तर काय. आपला पार्टनर सावकाश येतो ना रे, मग सावकाश जायला.
हा
आपला पार्टनर सावकाश येतो ना, नाही तर त्याला दाखवलेला असता आपण.
ते ABS
नको चल तू चल.
तर गाईज आम्ही आता आलेलो आहे कळंबस्ता फाट्यावरती. मला कळंबस्ता फाटा दाखवतो. कळंबस्ता फाटा तर एक मोठा भला मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे समोरचं जे सर्व्हिस रोड आहे ते बंद करून टाकले पूर्ण. सर्व्हिस रोड बंद केला आहे. आता इकडून जातोय आम्ही. चल इकडून इकडून चाल.
इकडून जाऊया ना.
हायवेला पोचलेलो आहे आम्ही आता. काय बोलताय?
काय थांबतेला तर काय प्रॉब्लेम नाही ना? थांबतेला तर काय प्रॉब्लेम नाही ना?
तर काय जे बघा खाली डबक्यात मासं पकडतात पोरं.
मासे पकडतात.
बघा आता आम्ही बोगद्यातून निघालोय, बोगद्यातून निघालोय. अरे गोलकोटला जायचं ना,
कुठे गेलो रे?
येतील ते, त्यांना काही रस्ता माहित नाही.
बाकी आहे होय, मला वाटलं पुढे गेलो आमच्या.
आले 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 आहेत मागे. तर काहीच कॅमेरा लावले जो एकदम जोरात, त्याच्या सेफ्टी जोरात बाळगतायत. सरकार जो पैसा कमी झालाय वाटतं.
जास्त जास्त कमी नाही, जास्त.
अरे काय कॅमेरा लावले म्हणजे जास्त कसा का कमी होय. आता कॅमेरा नव्हता.
जास्त.
हा बिग फॅन. तर काही जेव्हा का माझे फॅन भेटलेत,
अरे काय फॅन होय वाटलं.
वाडीतलाच फॅन आहे माझा. हे बघा इथे कपल आहेत, कपल स्विफ्ट आहेत. काय ना आमच्याच नशिबात नाही. तुम्ही कधी जायचं काय माहिती. हायवेला हा काय नाही, तू काय रायडर आहेस त्यामुळे वाट लागली तरी काय चालते.
ट्रेनची पटली.
हा काही जे बघा खालची पटरी, आम्ही आता वरच्या पटरीनं आलेलो आहे. खालची पटरी बघून घ्या. त्या आयला काय झाली काहीच माझ्या फॅन मागच्या मागच्या करताय बघा.
जमत नाही. मंदिर, आशीर्वाद घ्या, आशीर्वाद. गाईज, हे बघा, या पेट्रोल पंपात मी पहिला काम करायचो. 8,000 रुपये पगार होता. एका फॅन बघा. ओ मामा, नमस्कार. ओ इकडे या. काय हो? गाईज, हे बघा, खूप ओल्डेस्ट फॅन आहेत माझे.
हे काय?
तुम्हाला दाखवतो, यूट्यूबला तुमचं नाव जाईल. मग कशाला उतरायला पाहिजे?
बाकी काय?
बाकी काय नाही. मग हाय करा की नाही?
हाय.
कोण हाय की नाही? कोण नाही?
कुठं? कोण नाही.
कोण नाही? काय बोलता काय? इथंच होतो.
उतरा आणि त्यांना.
बाकीचे कुठं आहेत?
कुठे?
मी आता पेट्रोल भरून निघालेला आहे. आता आमच्या मंजिलपासून आम्ही थोडंच दूर आहोत. आता पेट्रोल झालं की काय जेव्हा का माझा बंगला कसा आहे, सगळे माझेच आहे. गाडी आत घ्यायचं. कितीचा ॲव्हरेज देते तरी पण? कितीचा ॲव्हरेज देते?
ॲव्हरेज विव्हरेज तर आपल्याकडे
हा, मग तू कुठली गाडी घेऊन जातो? पॅशन परवडत असेल.
ॲव्हरेज विव्हरेज तरी काढत नाही.
त्यावेळेस मोठी माणसं आहे बघा, ॲव्हरेज विव्हरेज काढत नाही म्हणजे काय बोलायचं?
अरे तुझ्या आईला आला तिथं.
आमच्यासारखं आहे. आम्ही बाबा 100 रुपये टाकलं तर किती दिवस जातील असा विचार करतो.
काय
समोर चल.
काय बोलला? कसा कसा कुठे कसा कसा कुठे कुठे कुठला जायचा, कुठं जायचा?
आता कुठून? अरे आता कुठून म्हणतोय तो?
कसं जायचं आणि का माहित नाही मग कशाला आलाय म्हणा.
इकडून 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 चल बाहेर, इकडून बाहेर चल.
हा, मी बोललो माहित नाही मग आलाय कशाला तो?
या असं फिरून निघणार आणि माहित नाही रस्त्याने काय फायदा मग जातील कोण?
येताव कशाला, येताव कशाला म्हणा.
हा येडपट झालं. मुंबईत राहतात आणि असं फालतूगिरी करतात.
अरे मुंबईत राहतात तो सोड, त्याच्या अगोदर आलेला आहे बाबा.
तर आता त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये काय याला भात लावायला लागली गाईस, भात लावायला लागली माणसं बघा.
नाही ना, पहिल्यांदा झालेला असं नाही.
आमच्या का आमच्या अरे आमच्या का पण लावायला सुरुवात झाली.
जातोय.
पाऊस जातो मधीच. आलेला आहे आता नदी बघा, नदी.
नदी कुठची माहिती आहे ना?
हा
नदी कुठची माहिती आहे ना का सांगायला लागेल?
काय बोलते नदी?
हा नाही, अरे
नदी नदी असते कुठची पण असू दे.
नाव काय?
नाव काय माहिती आहे ना?
वाशिष्ठी आहे. मस्त पाणी आहे ना?
हा हा मस्त आहे.
पाणी मस्त आहे ना?
पाण्यासारखं पाणी राहण्याच्या मस्त काय.
हो, मग पोहायला मजा येईल नाही?
हा
जाऊया काय?
हा?
जाऊया. ह्याच्यात काय जीव देणार आहे? मगरी असतील तर खातील आपल्याला. अरे येऊ दे, नाही तर जो राहतील तिथंच. रस्ता नाही माहित म्हणताय. हे अशी दलिंदर कार्टे रस्ता माहित नाही आणि फिरायला जातात.
ते तिकडनं गेलं असतील आतमधून, आतमधून गेला असतील.
हा कुठनं आतमधून जातील? येड्यात काय आतमधून जायला? आतमधून कसं जातील? सोमेश्वर देवी करंजेश्वरी गोलकोट, गोलकोटला आलेलो आहे आम्ही आता. पेठ माप गोलकोट प्रवेशद्वार मध्ये आता शिरला जातोय आम्ही आता. लक्षात आला काय आता? लक्षात आला काय?
मगरींचा टपका बघून जा, मगऱ्यांचा टपका,
हा मगऱ्यांचा टपका,
मगरी बघून जाव.
मगरी आहे.
हा राहायला माहित नाही असं बोलतोस तो.
तर काही चिपळूणच्या मगऱ्या पण दाखवतो तुम्हाला.
हा हा आला तिथं.
ते आयला कुठे गेला? बहुतेक ते फिरायला गेले, फिरायला गेले वाटतं. तर काहीच मगरी कुठे दिसत नाही आहेत. कुठे गेल्या? होय
एक तिथं आहे लपले
कुठे?
दिसते.
कुठली येते
तर गाईज बघा तिथे त्या हॉलाच्या इथं एक आहे मगर. ते कुठे छोटीशी वाटतं, मोठी नाही वाटतं.
दगड टाक. मागं मी सांगतोय तर इथं वर होते.
कुठे दिसल्या ना, फिरायला गेल्यात वाटतं.
नाही
ती बघ, ती बघ कसली.
हा
ती काय समोर?
ते मगर वाटतच नाही मला.
तुला नाही दिसणार चल.
ती समोर आहे ती काली ना.
अरे मगर, हा मग मगरच आहे ती काय.
हो ब्लॉगर आहे हे ब्लॉगर.
Blogger fan page.
तर काय बघा दुसरा फॅन पेज.
काय आयडिया आहे तुझा युट्यूबचा?
हा यूट्यूबचं नाव Akshay Dhadve.
अख्खे धाडवे.
यूट्यूबला सबस्क्राईब करा.
नक्की मला व्हिडिओ मध्ये घ्या.
चला घेतो नाही बघा.
Best luck. Okay.
तर काहीच मगरी काही दिसत नाही आम्हाला.
ती एकच आहे तिथं, एकच दिसले.
दुसरा आम्हाला फॅन भेटले ते व्हिडिओमध्ये घे म्हटले.
दोन फॅन झाले.
दोन फॅन भेटले आम्हाला. आता काय म्हणजे मला वाटतं आता मला कुठंतरी
<laughs>
हा
जायला लागेल.
जायला लागेल आता. ठीक आहे, फॅन लय वाढलेत माझे आता. त्याच्या आयला मगरी काय दिसेना
ती बघ ना कशी बसले.
कुठं.
आणि ती काय तिथं, ती बघ.
अरे ती मगर वाटतच नाही रे, दगड वाटते.
दगड कुठे आहे जंगलाला? अरे दाखव मगर.
गाईच्या बघा मगरीपासून सावधान. इथे हे आमच्या मगरी.
मोबाईल मध्ये फोटो चांगले येतात ना ते?
हा इथून वर, इथून वर, इथून वर, इथून वरती.
मोबाईल मध्ये फोटो चांगले येतात ना?
हो इथून वरती. थांब गाडी येते.
तो पण वरच कसली
चल कॅमेरा दिसायला लागलं तर काय करायचा. कुत्रा बघ काय करतोय तिथं.
ते जातो बघ तिकडे.
तर गाईच आम्ही आता वरती किल्ल्यावरती जातोय. किल्ल्याचा प्रवेश हा इथूनच वरती.
हा हा हे आमच्या बाजूला.
हो
ते कुठे गेलं?
कुठे गेले? इकडे इकडं.
समोर गेले.
तर गाईच एकदम उभा रस्ता आहे, त्याच्यामुळं गाडी हळूहळू चालते.
मागच्या वेळेस आम्ही दुसऱ्या रस्त्याने गेलो होता
तू तिकडून गेला असा, तिकडून रस्ता नाही आता.
तेव्हा कोण हे देद्या वगैरे होतं,
धीरज गमले काय.
देद्या माया
मग गाईस चढतो रस्ता एकदम सीधा असल्यामुळे जरासं गाडी स्लो स्लो चालले.
सेकंडला काय आता ह्याच्यात टाकू शकत नाही ना आपण.
आमच्या पुढे गेला. आमची कशी गेअरवाली गाडी असल्यामुळे गेअर टाकल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येत नाही. हे बघा, हे काय बिना गेअरचे आहे ते बघा.
आता काय ना, आता दुसरा गिअर टाकले.
वाढवले की निघाले. हा काय होतं?
आता दुसरा गिअर आहे ना बिंदास आहे आता. काहीतरी चढात गिअर टाकू शकत नाही ना दुसरा.
काय बघा, शिवकालीन टाक्या, मोठ्या मोठ्या टाक्या बांधलेल्या आहेत. फॅन आमची सेल्फी काढत होता आता एक माझा फॅन. खूप फॅन भेटले आज माझे. आल्या टाकी फुटल्या वाटतं. गाईज, चढ लागलेला आहे तर एकदम खतरनाक चढ आहे.
पाणी
बघू आता रायडर आम्हाला कसा नेतो तो. एकदम हेवी हेवी ड्रायव्हर असल्यामुळे काही
धडपडवतो तो तुला.
तिथलं फवारणी दाखव, फवारणी.
भीती नाही आम्हाला. फवारणी.
ते बघ उडतंय पाणी. वरनं दिसतोय चांगला.
पोहोचू आता आम्ही. अजून वर आहे, फर्स्ट वरच जाऊ दे ते.
बसवरच नाही रे, काय गेले असते सेकंड वर. हा सावकाश आहे ना पुढं.
काहीच व्ह्यू बघा वरतून, गडावरून कसा दिसतो पूर्ण नदी.
परशुराम परशुराम.
परशुराम घाट बघा वरचा, एक नंबर. सवतसडा पण दिसला का? सवतसडा पण आहे इथून इथून दिसतोय.
चालेल पण जायचं.
तर काही सवतसडा पण जायचा आहे, पण आधी महाराजांना पहिलं आम्ही स्नान देतो, त्याच्यानंतर आम्ही दुसरीकडे जातो. हे बघ. अरे वर चला, ये वरती, वरतून दिसल, वरतून चांगलं दिसतं.
वरती सगळा दिसतोय.
तुझ्या आईला तसं आलेलं नाही असं सांगतोस तू?
हा.
आम्ही कधी आलेलो नाही असं सांगतोस का आम्हाला?
तू नाही रे, मुंबईकर आलेत ना, मुंबईकरांना सांगतोय.
कोण नाही. काय वाटत पण आहे.
गाईज, पुढे पण माझे फॅन आहेत वाटतं यायला.
काय
नाही भांडीच्या कपल आहेत ते, ते तुला डिमांड देणार नाही.
कपल वाटतंय.
असू दे, अरे इज्जत घालू नका माझी इथे, लायकी काढू नका माझी. बघा, एक नंबर. तर गाईज, पोचलेलं आहे आम्ही गडावरती. आतमध्ये नाही जात गाडी. तर गाईज, आलेला आहे बघा, वरचा व्ह्यू बघा गडावरून. बघा, गडावरचं पहिलं प्रवेशद्वाराच्या इथं लावलेलं आहे निशाणी. तर गाईज, आताच आम्ही मंदिरातून आशीर्वाद घेऊन निघालेला आहे. मंदिरातमध्ये फोटो व्हिडिओ काढायला अनुमती नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काय घेऊ शकत नाही. तर जे आहे ब्लॉगमध्ये ते दाखवतो. व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. असं वाटतंय गड गड असतं. महाराजांच्या किल्ल्यावरती आल्याच्यानंतर जे फिलिंग येते ना, ती फिलिंग वेगळी असते, एकदम खतरनाक. असं वाटतंय की स्वर्गात आल्यासारखं वाटतं. एक नंबर, एक नंबर.
इकडे वर गेलेला सेवा, इकडे वर गेलेला सेवा.
300 रुपये पडले. हा. अरे हो, पेट्रोल भरायला आणले होते, पैसेच कुठं पडले? 20 रुपये फक्त तिथं गावले देवीच्या इथं.
भेटला असतील इथं काहीतरी करायला त्याला.
नाही रे, कुठे गेले काय माहिती.
असं
असं जाऊ दे चल.
ब्लॉगर आहेस मोठा, सबस्क्राईब भेटतील.
तर गाईस, तुम्ही चांगला सपोर्ट करा, पैसे काय मला भेटतील.
पैसे भेटतील.
यायला.
हा? हो नाही, पण त्याची चुकीच आहे अशा ठिकाणी.
नाही पळाला ना, पळाला ना तेव्हा मार खाल्ला ना तुझ्या.
जाऊ दे आता, चल विषय जाऊ दे तो, त्याला काय करायचं.
अरे आम्ही हात उचलला.
अरे माझ्या बाबतीत पण असा एक विषय झालाय बाबा. पण असं गडाव बिडाव नाही, आपल्या गार्डनलाच झालाय, पण तिथं बाजूला मंदिर होतं आपल्या इथं ते स्विमिंग
तर गाईस, कोणी दुधल्या दुवाचा नाही आहे. गाईस, तोफ दाखवतो तुम्हाला, तोफ.
पाकिस्तान गार्डन आहे, त्या गार्डन म्हणजे मी काय असं वगैरे करत नव्हतो, मी काय असं किती वगैरे करत नव्हतो, अच्छा हा फक्त बसलेला होता.
इथं बसायचं नाही नाही सदर वाटलं तर इथं
इथे हे होतं
काय तसं झालेलं सोडला
राज्याभिषेक इथे
सांग तसं ते ब्लॉक मध्ये.
मला त्यांनी सोडला लगेच.
सांगतो ना.
आणि मी कसं काय पण नको चुकीची माहिती.
तर आपण जातोय ना.
मी त्याला बोललो की असं असं आहे
ये यायला तुला काय वाटला?
बोर्ड वाच, बोर्ड वाच सांग.
झाड्या, आपण फोटो काढले होते कसा होता इथं ठिकाण, इथं फोटो काढले होता तेव्हा कसा ठिकाण काय झालं.
तर गाईस, हे बघा तोफ आहे तिथे. शिवाजी महाराज त्यावेळेला अशा प्रकारे युद्ध लढायचे. बघा, त्यावेळी बंदुका नव्हत्या, अशा प्रकारे लोखंडी तोफ असायचे. हे बघा तोफ,
झाडे उचलू शकतोस?
बघा तोफ बघा, 150-200 किलोचे टनचे आहे ते तोफ, आपल्याला उचलणार आहेत.
उचल ना.
त्यावेळची माणसं आणि ह्यावेळची माणसांचा जीव आहे काय. तर गाईस, टाकी आहे, टाकी आहे, टाकी नाही, टाकी आहे रे.
पाण्याचं टाक, पाण्याचं टाक. नाही रे, पाणी पियाला, पाण्याचं हे आहे, पाणी पियाला.
तर गाईस बघा टाकी
ते झाडे
त्या खाली पाणी पियासाठी पाण्याचं टाक यूज करायचं ते.
बघा. नाही असं नाही, गडावरती ज्या दगडा लागतात ना गड उभारण्यासाठी, त्या दगडा इथून काढायच्या आणि त्या खड्ड्यातून होणाऱ्या ज्या जागा असतात ना त्या टाकी म्हणायची. बघा त्या खाली व्ह्यू बघा तिकडे त्या साईडला,
हे तोफ आहे.
हा नाही
एक नंबर. गाईस कसं दिसतंय बघा, एक नंबर.
वरती असते ना, होल असतो खाली एक.
आम्ही गड फिरतोय. कसली नाही, तू उडशील भेंडी.
हलते.
नको आलो नको.
नाही नाही,
काय बोलतात तोप डागायची ना.
मग
तोप डागतात ना तो.
हे तर झाडे ये वर.
मंदिरात जाऊन आलात का रे?
आले. अरे हा इथला पण हरवला, बटन पण हरवला. अरे माझा नुकसान झाला इथं लय.
चालू रे.
अरे इथला बटन पण हरवला.
हरवलं ना, वाट लावली. पहिलाच ब्लॉग.
पहिलाच ब्लॉग नाही
काय जो तुमचं प्रेम नाही माझ्यावरती रे,
सारखं फोटो काढणं सारखं.
पब्लिकचं प्रेम नाही माझ्यावरती, त्याच्यामुळं. यो पाऊस आला,
तिथं जाऊ ना ते
मी याला भिजू.
चल कवर मध्ये मोबाईल
असला खतरनाक दिसतोय बाई बा.
कधी आलेला आहे तिथं.
तिकडे काढ.
हम्म? तिकडे जातोय.
ब्रिजचा पण एक.
येडाच काय?
सपोर्ट करा. घेऊनच फिरतो सगळीकडे.
गाईज, बघा इथून पूर्ण.
असेल तर गाड्या काढ माझं.